थंडीच्या दिवसामध्ये बाजारात ना छान ताज्या फ्रेश भाज्या आलेल्या असतात आणि ह्या भाज्यांचाच वापर करून ना आज आपण रेस्टॉरंट स्टाईल मिक्स व्हेज भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी म्हणाल तर अतिशय सोपी आहे, अगदी झटपट अशी मिक्स व्हेज घरच्या घरी बनवता येते. जर तुमच्या घरी कधी पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी ही झटपट होणारी अशी मिक्स व्हेज भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मिक्स व्हेज भाजी बनवण्यासाठी इथं साहित्यामध्ये मी घेतलेलं आहे मटार, फरसबी, बटाटे घेतलेले आहेत, त्याचबरोबर इथे घेतलेलं आहे फ्लॉवर, सिमला मिर्च आणि गाजर. इथे तुम्ही पनीरही घेऊ शकता. सोबतच इथं दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, टोमॅटो प्युरी आणि काही खडे मसाले घेतलेले आहे, त्यामध्ये लवंग, काळी मिरी, दालचिनी, एक मसाला वेलची घेतलेली आहे आणि तमालपत्र. त्याचबरोबर मी इथे घेतलेलं आहे आलं लसणाची पेस्ट, गरम मसाला, बेडगी मिरची पावडर, सोबतच धने पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, जिरं आणि कसुरी मेथी. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता मिक्स व्हेज भाजी आपल्याला बनवायची आहे, त्यासाठी ना इथे कढई आधीच मी गॅसवर चढवलेली होती. कढई गरम झाली की त्यामध्ये मी तेल ॲड केलेलं आहे आणि तेल आहे ना थोडं आपण इथे जास्त घेणार आहोत, कारण सुरुवातीला आपल्या भाज्या फ्राय करायच्या आहेत. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं ना की सुरुवातीला इथे मी बटाटे ॲड केलेले आहेत आणि हे बटाटे आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. साधारणतः पन्नास टक्के आपण हे बटाटे असे तळून घेणार आहोत. तळून घेतल्यामुळे काय होतं की एकतर भाजीला टेस्ट छान येते आणि भाजी पटकन कुक होते, त्यामुळे आधी ह्या सगळ्या भाज्या आपण तळून घेतलेल्या आहेत. तर बटाटे तळून झालेले आहेत. त्यानंतर आहे ना ह्या सगळ्या भाज्या अशा मी एकत्रच तळून घेणार आहे, सेपरेट सेपरेट नाही तळणार, कारण आपल्याला वेळ वाचवायचा आहे. सो त्यासाठी आहे ना सगळ्या भाज्या मी एकत्र घेऊन छान या तळून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या भाज्या सेपरेट सेपरेटही तळू शकता, काही हरकत नाही, पण अशा एकत्र केल्या तरी छान पटकन दहा मिनिटात ह्या भाज्या तळल्या जातात. तर हे बघा, दहा मिनिटात ह्या छान भाज्या तळल्या गेलेल्या आहेत. आता आहे ना या सगळ्या भाज्या मी बाजूला काढून घेणार आहे आणि यातलं थोडं तेल मी कमी करून घेणार आहे. येस, तर साधारणतः आता फक्त इथं दोन टेबलस्पून तेल मी इथं ठेवलेलं आहे. तेल गरमच आहे, त्यामुळे यात आता सगळे खडे मसाले आपण ॲड करणार आहोत. खडे मसाले ॲड केल्यानंतर यामध्ये कांदा ॲड करायचा आहे आणि कांदा आहे ना छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथं थोडा परतला गेला ना की त्यात आलं लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे आणि एक दोन तीन मिनिटं ही आलं लसणाची पेस्ट सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे. आणि पुन्हा एकदा कांदा आहे ना अगदी मंद फ्लेमवरती आपल्याला छान परतून घ्यायचा आहे.
तर हे बघा, इथे हा कांदा परतून झालेला आहे. आता यात आहे ना मी टोमॅटो प्युरी ॲड करणार आहे. तर टोमॅटो प्युरी यासाठी ॲड करायची आहे कारण भाजीचा जो थिकनेस पण आहे ना तो या प्युरीमुळे येतो. म्हणून इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो त्याची छान मिक्सरला प्युरी करून घेतलेली आहे आणि तो ती ॲड केलेली आहे. दोन तीन मिनटं परतल्यानंतर एक दहा मिनटं आपण ही झाकून ठेवून दिलेली आहे, यासाठी की त्यामुळे काय होतं, टोमॅटो पटकन शिजतो आणि तेल सेपरेट होतं. तर हे बघा, इथे टोमॅटो छान शिजलेला आहे आणि तेलही सेपरेट झालेलं आहे. आता यात आहे ना मी हळद ॲड करणार आहे आणि हळद पण आहे ना एखाद मिनिटभर छान परतून घ्यायची आहे. हळदीचा सुद्धा कच्चा वास निघून गेला पाहिजे. हळद पर-, परतल्यानंतर यात आहे ना आपण जे मसाले घेतले होते ते मसाले ॲड करणार आहे. तर सुरुवातीला इथे मी ॲड केलेले आहे बेडगी मिरची पावडर. तर इथे फक्त रंग येण्यासाठी मी बेडगी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धी तिखट मिरची पावडर वापरली तरी काही हरकत नाही. त्याचबरोबर ग-, गरम मसाला आणि धने पावडर ॲड केलेली आहे आणि हे मसाले एक दोन तीन मिनिटं आपण छान परतून घेणार आहोत. येस, तर हे पहा, इथे दोन तीन मिनिटं झालेली आहे आणि मसाले सुद्धा आहे ना आपण छान परतून घेतलेले आहेत. आता या हे ना यात थोडंसं मी पाणी ॲड करणार आहे की मसाला कुठेही कढईला लागू नये आणि एक दाटसरपणा यावा ग्रेव्हीला. सो त्यासाठी पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा पाच मिनिटं आपण झाकून ठेवून देणार आहोत. आणि हे बघा, पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता छान त्याचं तेल सुटलेलं आहे त्याला आणि मस्त छान दाटसर अशी ग्रेव्ही झालेली आहे. येस, आणि यातला जो कांदा आहे ना तो छान कुक झालेला आहे. आता आहे ना यात आपल्याला सगळ्या तळलेल्या भाज्या ॲड करायच्या आहेत. तर सुरुवातीला इथे आपण जे बटाटे तळून घेतले होते ना ते ॲड करणार आहोत आणि त्यानंतर बाकीच्या सगळ्या मिक्स भाज्या मी ॲड करणार आहे. थंडीच्या दिवसात आहे ना ही अशी मिक्स व्हेज भाजी खायला ना छान मजा येते आणि अशा पद्धतीने बनवलेली भाजी ना चवीला मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या घरात ही मिक्स व्हेज भाजी स्पेशली थंडीच्या दिवसात नक्की बनते. थंडीच्या दिवसात काय तुम्ही एरवी सुद्धा अशी मिक्स व्हेज भाजी बनवू शकता, अप्रतिम लागते. आता आहे ना ही भाजी बघा इथं छान मी मिक्स केलेली आहे आणि आता यात आपल्याला सगळ्यात शेवटी कसुरी मेथी ॲड करायची आहे. येस, कसुरी मेथी ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा कसुरी मेथी मी छान मिक्स करून घेणार आहे. कसुरी मेथी नसेल आवडत तुम्हाला तर तुम्ही स्किप करू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ मी इथं ॲड केलेलं आहे आणि मीठ सुद्धा आहे ना आपल्याला या भाज्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं पाण्याची क्वांटिटी मी थोडीच वापरली होती, तुम्हाला हवं त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. त्यानंतर दहा मिनिटं मी झाकून ठेवून दिलं होतं आणि हे बघा दहा मिनिटांनंतर मस्त अशी ही मिक्स व्हेज भाजी झालेली आहे. तर मला आहे ना थोडं पाणी इथं कमी वाटलं होतं म्हणून पुन्हा एकदा मी थोडंसं साधारणतः वन फोर्थ कप गरम पाणी ॲड करून ही भाजी छान शिजवून घेतलेली आहे आणि मिक्स व्हेज भाजी छान रेडी झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी इथे मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि या स्टेजला गॅस ऑफ केलेला आहे. भाजी आपली रेडी झालेली आहे. आता ही मिक्स व्हेज भाजी आपण सर्व करून घेऊया. येस, तर अशा पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईल मिक्स व्हेज भाजी रेडी झालेली आहे. गार्निशिंगसाठी वरून मी कोथिंबीर भुरभुरली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी ही मिक्स व्हेजची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही चपाती किंवा नुसता भात किंवा फुलका कशाबरोबरही खाऊ शकता, अप्रतिम लागते. आणि घरच्या घरी अगदी झटपट रेस्टॉरंट स्टाईल अशी मिक्स व्हेज भाजी बनवून रेडी होते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.